नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Popat Pansare, Agrifert India private limited कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण निमगाव जाळी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील प्रगतशील शेतकरी दीपक साहेबराव अरगडे यांच्या शिमला मिरचीच्या पॉलिहाऊसमधील प्लॉटमध्ये आलेलो आहे. आपण 25 दिवसापूर्वी त्यांना निमेटोडसाठी ॲग्रीफर्ट कंपनीचे निमॅटॉक्स सोडण्यासाठी दिले होते आणि त्यानंतर 5व्या दिवशी ॲग्रीच एक कॅन सोडण्यासाठी दिला होता. त्याचा रिझल्ट कसा आला ते आपण दीपक शेठलाच विचारू. दीपक शेठ, हे प्रॉडक्ट सोडल्यानंतर तुम्हाला कसा रिझल्ट आला ते सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक आरगडे, निमगाव शेतकरी, पॉलिहाऊस शेतकरी. एक साधारणपणे एक महिन्यापूर्वी जो नेमॅटोडचा प्रॉब्लेम आला होता त्यासाठी आपण निमॅटॉक्स हे प्रोडक्टचा वापर केला आणि त्यानंतर 5 दिवसानंतर ॲग्रिचचा या ठिकाणी वापर केलेला आहे. तर तो वापर केल्यानंतर नेमॅटोडचा त्या ठिकाणी आपल्याला नेमॅटोडच्या गाठी आणि नवीन पांढरे मुळी फुटण्यास मदत झालेली दिसून येते. तरी नेमॅटॉक्स आणि ॲग्रीचा रिझल्ट आपल्याला चांगल्या प्रकारे इथं बघायला मिळालेला आहे.
आपण बघू शकतात ना, ज्या निमेटोड कंट्रोल झाल्यामुळे ढोबळी मिरचीची वाढ पण चांगल्या पद्धतीने झालेली आहे, काळोखी पण टिकून आलेली का अपटेक झाल्यामुळे या दोन्हींच्या कॉम्बिनेशन मध्ये निमेटोड कंट्रोल झाला आणि अपटेक झाल्यामुळे वाढ पण चांगली झाली, काळोखी पण झाली आणि सेटिंगला जर बघितलं असेल तर सेटिंग पण चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यासाठी सर्वांना विनंती आहे, ॲग्रीफर्टचे निमॅटॉक्स आणि ॲग्रीच सर्वांनी त्याचा वापर करावा आणि फायदा घ्यावा.